करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
एकीकडे सिमेंट काँक्रिटीकरणामुळे सुसाट झालेला तळेरे कोल्हापूर रस्ता ठिकठिकाणी असलेल्या खड्ड्यांमुळे मृत्यूचा सापळा बनलाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग आणि ठेकेदाराच्या नियोजन शून्य कारभारामुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. यापैकी तळेरे ते गगनबावडा या 33 किलोमीटर लांबीच्या मार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. या मार्गावरील नाधवडे, कोकिसरे, एडगाव, करूळ या भागातील काँक्रिटीकरणाचं काम बाकी आहे. या ठिकाणी रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. सध्या या मार्गावर प्रवासी आणि मालवाहतूक मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र सध्या या मार्गावरील खड्ड्यांमुळे येथील प्रवास जीवावर बेतू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अवजड वाहनांसह आराम बसना या मार्गावरून वाहतूक करणं अत्यंत धोकादायक बनलंय. काँक्रिटीकरणामुळे सुसाट झालेल्या या रस्त्यावर खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. यावर ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.